श्री श्री श्रीगणेशाय नम श्री सरस्वते नमः श्री नम श्रीकुलदेवताय नम श्री, श्री अक्कलकोट निवासी पुनद दत्ताउता दिगंबर नमः नम ब्रमानंदं परम सुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगनसदृशं तत्वसालक्षं एक नित विमलचलं साक्षीभूत भावातीतीतीतीतीतीत्रिगुणत सद्गुरू तम नमामी ओं रक्तवर्ण पद्मनेत्र स्वासवंदनं कन्ताटोपी जमाला दंडकमंडुलधर कट्यंकर रक्षक थिगुणरहित थ्रिलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थवतारधारक पायी मां पाई मां पाई मां आता करूया प्रार्थना जय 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 गणा परपरा कैबल्यसदना ब्रमानंदाये तिव्या जय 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 जी पुराणपुरुषा लोकपाला सर्व ऋषीच्या अनंत ब्रह्मांडाधीच्या वेदवंद्या जगद्गुरु सुखदाम निवासी या सर्व साक्षी करुणालया भक्त जंताराया अनंत रूपेण नटलासी तू अग्नि तू पवन तू आकाश तू जीवन तूच वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै तू, तू, तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र आष्टाधिक समग्र तूच रूपेण नटलासी कर्ता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देविता तू समर्थ आणि जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तूच लागी आदिम ध्याग्र कोठे नसे पाहता असोन या निर्गुण रुपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तुझे एक विश्वेषा वेदांचा हितर्क तर्क चाचरे शास्त्रातही नावरे विष्णू शंकर एक सरे कुंठित झाले सर्वही मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती सहस्र निश्चिती शिल्ला ख्याती वर्णिता चरणी माता समर्था कृपा कटाक्ष दिना नाथा दासाकडे पाहावे आता इतुकी प्रार्थना अनावीजी आपल्या मना कृपा समुद्री या मीना आश्रय देई जे सदैव पापथा पाणी दैन्य सर्व जाऊ निरसोन यह लोकी सौख्य देऊन परलोक साधन करवावे दुस्तर हा भवसागर याचे पावा पैलतीर नामतरणी साचार प्राप्त हो मजला ते अशा मनिष्या तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती बोली नाना न बाध तुझ्या कृपे किती वर्णू आपले गुण द्यावे मत सुख साधन आज्ञा नतिमिर निरसोन ज्ञानार कर दयी प्रकट वै शांती मनी सदावसो वृताभिमान तो नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी बहु दुःख हे निरसो तुझ्या वजने चित्त वसो वृथाविषयी विषयांची नसो वासनादे सदा समागम तुझे भजन उत्तम तेने हो सुगम दुर्गम दौ व्यवहारी वर्तता न भ्रांती चिंता अंगिन यावी असत्यता सत्यविजयी आप्त आप्तवर्गाचे पोषण अवलंबन पितुके द्यावे वरदान कृपाकुणी समर्था आसोणी या संसारात प्राचीो नामामृत प्रपंचानी परमार्थ तेने सुगम मजलागी कर्ता आणि कर्विता તું એક સ્વામી નાથા માજી આઠાઈ વર્તા મીપનાસેચી માજીી આઠાઇ વાર્તા મીપનાસે ગુરુર બ્રહ્મા ગુરુર વિષ્ણુ ગુરુર્દેવો મહેશ્વર ગુરુસાક્ષાત્ર બ્રહ્મ તસ્મે શ્રી ગુરુવે નમ શ્રી સ્વામી નામજપ શ્રી સ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી સમર્થ શ્રીસ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી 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 સમર્થ श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जे अद्य तेरा गणेशाय नम शुक्ल पक्षीचा शशी कर वाढे जायचा उत्तर उत्तर तैसे हे स्वामी चरित्र अध्याय अध्यायी वाढले द्वादश अध्यायच्या अंती श्रीपाद भट्ट बाळापा प्रति कपट युक्तीने पसुपाती परी झाले व्यर्थची स्वयंपाक कथिक करावयासी लज्जा वाटत असे त्यासी तया ते समयासी काय बोलती समर्थ निर्लज्जाशी सनिध गुरु असे जाण निरंतरू असे बोलता सद्गुरू बाळापा म्हणे समजला सेवेकऱ्या माझे वरिष्ठ सुंदराबाई होती तेथे तिने सेवेकार्यास नित्य त्रास द्यावा व्यर्थची नाना प्रकार बोलणं करी सर्वांचा अपमान परी बाळापावरी पूर्ण विश्वास होता कोणी एके दिवशी मध्यरात्रीच्या समयासी असे लघुशंका लागता स्वामीसी बाळपाते उठविले ती पासून बाळप्पाशी त्रास देत अहर्दिशी गाराने सांगता समर्थासी ते शब्द ताडी ती अक्कलकोटी समर्थ प्रथमतः ज्याचे घरी येतं तो सोळा विख्यात स्वामी भक्त झाला एकतपर्यंत स्वामी सेवा तो करीत तयाशी द्रव्याश बौद्ध असे सांप्रत लागली दिवाळीचा सण येता राज मंदिरा माझी समर्थ राहिले असता आनंदात वर्तमान वर्तले कोण्या भक्ते समर्थासी अर्पिले होते चंद्र सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा राणीचे अमानात विचार येता तोरीत सुंदराबाईशी बोलत चंद्रहार द्यावा की सुंदरबाई बोलली तो आहे चोळा ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविला गंगुलाल जमादार चोळापजवळी सत्वर म्हणे द्यावाची चंद्रहार राणी साहेब मागती चोळापा बोले तयासी हार नाही आम्हापासी बाळपा ठेवतो तयासी तुम्ही मागून घ्यावा की ऐसे ऐकून उत्तर गंगूलाल जमादार बाळपाजवळी येऊन सत्वर हार मागू लागला बाळपा बोले उत्तर आपणापाशी चंद्रहार परी चोळापाची त्यावर सत्ता असे सर्वस्वी ऐसे ऐकून बोलणे जमादार कशी चोळपा करणे जबाब दिला बाळापा देती तरी घेई जे ऐसे भाषण ऐकून जमादार परतो नंदिर येऊन वर्तमान सर्व सांगे चोळप्पाची ऐकून कृती राग आला राणी प्रती सुंदराबाईनी गोष्टी तयाविरुद्ध सांगितल्या कारभार चोळप्पाच्या करी जो होता आजवरी तो काढून त्या सुधुरी करावे राणी म्हणत असे असो एके अवसरी काय झाली नवलपरी बैसली समर्थांची स्वारी भक्त मंडळी वेष्टीत एक वस्त्र तयावेळी पडले होते श्रीजवळी तयाची करून हि जोळी समर्थे घेतली अल्लक शब्द उच्चारीला म्हणती भिक्षा द्या आम्हाला त्यावेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले जोडी घेतली समर्थे काय असे उन्हे जे जे दर्शन आले होते त्यांनी भिक्षा घातली कोणी एक कोणी दोन रुपये टाकते आणून न लागता एक क्षण शंभारावर गंती झाली जोडी चोळापाती देऊन समर्थ बोलले काय वचन चोळाप तुझे फिटले रिणं स्वस्तता असावे पाहून या द्रव्यासी आनंद झाला तयासी परी न आले माणसी श्रीचरण अंतरले चोळप्पाशी दूर केले बाईसे भरे वाटले ऐसे काही दिवस गेले बाळ्पा सेवा करीत आती कोणे एके अवसरी सुंदरवाबाई बाळापावरी रागून दुष्ट तरी ताडण करी बौसाळ ते ऐकून बाळापाशी दुःख झाले मानसी सोडून स्वामी चरणासी म्हणती जावे येतो निमर्थांची घेऊनि म्हणती जावे येतो याकरिता दुसरे दिनी समर्थ जवळी पाहतले तेव्हा एका सेवेकाराच बोलते काय समर्थ बाळापादर्शनास येतं त्यासी आसन दाखवावे बाळापा येतात त्या स्थानी आसन दाविले सेवेकर्यांनी तेव्हा समजले निजमनी आपणा मिळेना कोठे मांडावे विचार पडला त्या लागून तो त्याच रात्री स्वप्न बाळपाने देखील श्री मारुतीचे मंदिर स्वप्नी आले सुंदर तेथे जाऊन सत्वर आसन त्यांनी मांडिले श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शना येत हिशेब ठेवत काढून दिले आनंद झाला बाईसी गर्व बरे ती कोणासी माणी नाशी झाली दूर समर्थांचा झाला विचार त्याप्रमाणे चमत्कार करून या दावी ती परी राणीची प्रीती बाईवरी बहु होती या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना अक्कल कुटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी तयासी हुकुम झाला सत्वरी बायसी दूर करावे राणी सिहून तैसे न केले तयानी समर्थ दर्शनासी एके दिनी कारभारी पाहतले तयासी बोलते समर्थ कैसा करता कारभार ऐसे ऐकून या उत्तर बर्वे मनीस समजले मग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदाराशी कैद करून या बाईसी आणावे म्हणते सत्वर फौजदाराची समर्थ काही एकना बोलत कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईच्या स्वामीच्या सेवेकरता सरकारातून तत्वता पंचने व्यवस्था केली असे नृपराये मग सेवा करावयासी घेऊन गेले बाळापासी म्हणते देऊ तुमासी पगार सरकारातून बाळाप बोल द्रवाशना या मासे आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की होता पूर्ण एका भक्तास सांगून बाळापानी चाकरी एक तप केली उत्तमचरणीसक्ती ते तेने येत मोक्षाती अन्न साधने व्यर्थची उगीच करते दांबिक भक्ती त्यावरी स्वामी कृपाना करती सद्भावे जे नमस्कारिती त्यावरी होती कृपाळू अक्कलकोट निवासिया जय जयाची स्वामी राया रात्रंदिन तुझ्या पाया विश्व स्री स्वामी श्रीस्वामी सारामृत नाना प्राकृतकदासमत सदा भक्तपीस थ्रयोदाध्याय गौढा श्रीस्वामीचरित्रसारामृते त्र्योदोषाध्यायी श्रीस्वामी शुभं शुभम शिरस्तु अध्याय चौदा वा श्रीगणेशाय नम हो। जय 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 करुणा गाना जय जय जयगशमना जय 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 परंपावना दीनबंध जगदगुरु प्रातकाळी उठवणी आदि करावे नामस्मरण अंतरी द्यावे स्वामी चरण शुद्ध मन कर्मे आटपोणी मग बैसावे आसने स्वामी स्वामीचरणी पूजन करावे विधियुक्त एकाग्र करुणी मन गालावे शुद्ध तक स्नान सुगंध चंदन लावणं सुवासिक कुसमे अर्पावी दीप नैवेद्य फल तांबुला दक्षिणा शुद्ध अर्पावे नाना खाद्य नैवेद्य स्वामींच्या षोडोपचारी पूजन करावे सद्भावे करुणी धूप दीपार्थी अर्पुण नमस्कार करावा मग करावी प्रार्थना जय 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 अगण परत परा सदना सधना ब्रह्मानंदा येय जय जय पुराण पुरुषा लोक सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंद जगद्गुरु सुखदाम निवासिया सर्वसाक्षी करुणालाय भक्त जराया अनंत रूपे नटलासे तू अग्नि तू पवन तू आकाश तू जीवन तू चौसुधरा पूर्ण चंद्र सूर्य तुच तू तु विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिग्पाला समग्र तुच रूपे नटलासे कर्ता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्थ आणि जंगम आणि स्थिर तूच व्यापिले सम मग्र तूज लागी आदिम दाग्र कोटे नसे पाहता असून एक विश्वेषा वेदांचाही नावरे विष्णू शंकर झाले मी अल्पमती करू केवी आपली स्तुती सहस्रमुखही निश्चिती ख्याती वर्णिता दृढ ठेवीला चरणी माथा रक्षा वे मजसी समर्था कृपा कटाक्षे दिनानाथा नाथा दासा काळे पाहवे आता ही दुखी प्रार्थना आना विचे आपल्या मना कृपा समुद्री या मीना आश्रय देजे जे सदैव पाप ताप आणि दैन्य सर्व जाऊ निरसोन यह लोकी सौख्य देऊन परलोक साधन करवावे दुस्त राहा सागर याचे पावाय पहिले तीर त्वन्नाम तळणे प्राप्त हो मजलाते अशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न ना, बाधतो तुझ्या कृपे किती वळणू आपले गुण द्यावे मज सुख साधन आज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार कर दई प्रकोटोबई शांती मणी सदा वसो वृताभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी दुःख हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो विषयांची नसो वासना या मनाते सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने हो सुगम दुर्गम जो भोपंत हो पंत व्यवहारे वर्तता न पडो भ्रांती चिंता अंगी न यावी असत्यता सत्यविजयी सर्वदा आप्तवर्गाचे पोषण न्याय मार्गावलंबन इथुके कृपा कृपाकृणी समर्था असून या संसारात प्राशींत नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगमज लागी ऐशी प्रार्थना करिता आनंद होय समर्था संतोषुनी तत्वता वरप्रसाद देतील गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामीपूजन प्रदोसमय होता जाणून उपोषण सोडावे श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा आहो तेने सर्वार्थ पाविजे विजे प्रसंगी मानसपूजा करिता तेही प्रिय होय समर्था स्वामी चरित्र वाचता ऐकता सकल दोष जातील कैसी करावी स्वामी भक्ती हे नेने मी मंदमती परी असता शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पायी आम्ही आहो स्वामी भक्त मिरघुनही लोकात जयसी भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्तिता इति इथे स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृतकता संमत सदा ऐको भक्त भक्त चतुर्दशवाध्याय घोडा शिरस्त भवतु अध्याय पंधरा वा श्रीगणेशाय नम हो। आंतरी स्वामी भक्ती जडता चारी पुरुषार्थ यती हाता पाप ताप दैन्यवार्ता तेथे ते काही न सर्व कामना अंती दावती सुरभवणं जे नर करीती नामस्मरण ते मुग्द याच देही मंगळवेडे ग्रामात था, राहत असता स्त्री समर्थ ग्रामवासी जण समजत तयासी शीतोष्णाची भीती नसेची ज्याच्या चित्ती सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ परमेश्वर रूप येते ऐसे ज्याच्या वाटे चित्ती ते करीती स्वामी भक्ती जन अस्थिते त्यावेळी मंगळवेड्यात बसपातेली राहतं दारिद्र्य पिढला बहुतं तयाची तो एकेदिनी फिरत फिरत सज वानामाजे जातो तो देखील श्री समर्थ दिगंबर येतील कंटक शया करून ति वरी केले शयन असे नवल देखून लोटांगण घालीत असे अष्टवावे दाटून माता ठेवी श्री चरणी म्हणे कृपा कटाक्षे करुनी दासाकडे पाहावे स्वामी चरणांचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता कर जोडूनि अस्तविता झाला बहुत प्रकारे पाहून या प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले येते वरद असत ठेवी ती तत्काळ दयाचे बसप्पाचे श्री चरणी मन जडले ताई राहू लागला निशिदिनी स्वामी सानिध्य आनंदे मग बसप्पाची कांता ऐकून यायची वार्ता करीत असे अकांता म्हणे गरबुड आले बसप्पा येता असे दुष्ट तोरे बोले त्यासे म्हणे सोडिले संसाराची वेळ काय लागले परी बसप्पाचे चित्त स्वामीचरणी आसक्त जण अपवादा नसे चाळ कोणाची एके दिवशी आरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत तव झाली असे रात घोर दम दाटले चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही म्हणी दोन प्रहर होता रजनी समर्थ उठून चालले पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालत प्रवेशले घोर अरण्यात क्रूर शॉप सारे परी बसापाच्या चित्ती न वाटे काही भीती स्वामी चरणी जडली वृत्ती देहवान नसेची तो समर्थ केले नवल प्रकट झाले असंख्य व्याल भूभाग व्यापीला सकळ ते जे अग्निसमान पातस्पर्श सर्पा झाला बसापा बहाणावर आला अपरिमित देखील सर्प समोर चोहीकडे वृक्ष शाखा अवलोकित तो सर्पमय दिसत मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय पाहून या आयशापरी भयभीत झाला अंतरी तो तयासी मदोत्तरी समर्थ काय बोलले भिऊ नको या समयी जितके पाहिजे तितके घेई न करी अनुमान काही दै तुझे उदयले असे बोलता समर्थ बसापाई सोडून तोरित घरी घेऊन अंगवस्त्र टाकीत एका अंग सर्पावरी गुंडोळीने सर्पा तोरित सत्वर उचलून घेत तो सर्प झाले गुप्त ते जयी नष्ट बैसले समर्थ एका देवळी तेथे आपले अंगवस्त्र बसप्पा सोडून पाहत तो त्यात सूर दिसत सतत सर्पगुप्त झाला असे नवल देखून चकित झाला अंत करणे माता ठेवी स्वामी चरणी प्रेमाश्रू न वाहती त्यासी बोलती येतीश्वर घरी जावे सत्वर सुखे करावं संसार दारा पुत्रापोशीजे असो तो बसाप्पा भक्त संसार सुख उपभोगित रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र अत्यादरे इति श्री स्वामी चरित्रसारामृत नाना प्राकृत कथा समत सदा भाविक परीसोत पंचदश अध्याय गोडा श्री स्वामी शिरस्तु शुभम शिवम श्री श्रीस्वामी समर्थ